नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. स्त्री हा समाजाचा घटक म्हणून आपली जबाबदारी योग्यरित्या पार पाडत आहे. स्त्रीच्या या जबाबदारीला पावती देत महाराष्ट्र राज्य साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषदेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील महिलांना त्यांच्या कार्यासाठी सन्मान व पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषदेचे अध्यक्ष श्री PT Dhande साहेब यांनी केले. सदर कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे योगेश अग्रवाल, RPFचे ठाणेदार अर्चना गाढवे मॅडम यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सदर सत्कार कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर मोठ्या संख्येने पत्रकार बांधव यांनी उपस्थिती दर्शवली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
महिला जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्हाला असं थोडं मार्गदर्शन करावं की जागतिक महिला दिनाच्या दिवशी आमच्या महिला भगिनींना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा. आज महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषद यांच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने अकोला शहरातील विविध वेगवेगळ्या विभागातील महिलांचा जो सन्मान इथं आयोजित केला होता, त्यासाठी महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषदेचे खूप खूप शुभेच्छा, म्हणजे thank you, आभार मानते मी त्यांचे. जी थाप हवी असते ती तुम्ही पत्रकार परिषदेने दिलेली आहे, ती खरंच कौतुकास्पद आहे. महिलांसाठी एक माझं एवढंच म्हणणं असेल, you can do anything. तुम्ही कोणतंही काम करू शकता. आवर्जून तुम्ही पुढे या, काम करा, त्यामध्ये तुमचं नक्कीच तुम्हाला यश मिळेल. निडर होऊन काम करा. याच जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना माझ्याकडून शुभेच्छा.